नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे राजस्थान येथील. राजस्थानमधलं रामगाव या गावाचं नाव आहे. या गावामध्ये रमेश हा तरुण आपल्या आईवडिलासोबत राहत होता. मोलमजुरी करून कुटुंबाला हातभार लावत होता. दोन हजार सतरामध्ये रमेश आपल्या मित्रासोबत एका लग्न कार्यात जातो. त्या ठिकाणी त्याला एक मुलगी दिसली. ती दिसायला सुंदर होती. दोघांची ओळख झाली, बोलणं चालणं झाले आणि दोघांनीही एकमेकांना मोबाईल नंबर दिला. त्यानंतर त्यांचे फोनवर तासनतास बोलणं वाढले. या बोलण्यातूनच त्यांचे एकमेकांशी प्रेमसंबंध जुळले. त्या मुलीचं नाव पूजा असे होते. पुढे दोघेही एकमेकांना भेटू लागले आणि त्यांच्यात शरीरसंबंधही सुरू झाले. दोघांनीही एकमेकांसोबत राहण्याचे वचन घेतले आणि लग्न करण्याचे स्वप्न बघू लागले. दोघेही एकमेकांच्या प्रेमात वेडेपिशे झाले होते. त्यामुळे पूजाने ठरवलं की आता आपल्या आईवडिलांना घरी सांगायचे. तिने रमेशबद्दल आईवडिलांना सांगितले. मात्र पूजाच्या घरच्यांनी लग्न करण्यास विरोध केला, कारण रमेशच्या घरची परिस्थिती अतिशय बेताची होती. मात्र पूजा आणि रमेश घरच्याच्या विरोधात जाऊन पळून गेले. पळून गेल्यानंतर दोघांनी लग्न केलं आणि ते बाहेरच राहू लागले. सुरुवातीचे काही दिवस सुखात चालले होते. रमेश हा मोलमजुरीचे कामं करत होता. अशातच त्यांना मुलगा झाला. सगळं काही सुरळीत असताना रमेशला मात्र दारूचे व्यसन लागले. तो चारशे रुपये रोजानं कामाला जायचा, दोनशे रुपये दारूमध्ये उडवायचा आणि दोनशे रुपये घर खर्चासाठी द्यायचा. असंच त्याचं नित्याचं सुरू होतं. काही दिवसानंतर आपली बायको पूजाला घेऊन तो आपल्या आईवडिलाकडे राहायला आला. आई-वडिलांनी त्याला अनेकदा समजावले की तू दारू पिऊ नकोस, दारूमुळे तुझा संसार बरबाद होईल. मात्र रमेश याने ऐकले नाही. त्याची दारू वाढत चाललेली होती. बायको पूजानेही अनेक वेळा समजावले, मात्र त्याने अजिबात ऐकले नाही. रमेश हा चारशे रुपये रोज कमवायचा, त्यातील दोनशे रुपये रोज दारूत उडवायचा. त्यामुळे घर खर्च भागणे कठीण झाले. रमेशचे आईवडील त्याला कंटाळले, त्रासून गेले. त्यांनी त्याला बाहेर काढून दिले. रमेश हा आपल्या बायको मुलाला घेऊन एक भाड्याची खोली घेऊन राहू लागला. मात्र तरीही त्याचे दारूचे व्यसन वाढतच चालले होते. या दारूच्या पायी त्याने अनेक मित्राकडून कर्ज घेतलेले होते. ज्या मित्राकडून त्याने दहा हजार रुपये घेतले होते तो मित्र त्याला भेटतो आणि त्याने रमेशकडे पैसे मागू लागतो. तेव्हा रमेश म्हणाला, माझ्याकडे सध्या पैसे नाही. त्यावर मित्र म्हणाला, मी तुला दहा हजार रुपये सोडून देऊ शकतो जर तू माझं काम केलं तर. रमेश म्हणाला, मला काय काम करावे लागेल? मित्र म्हणाला, मला तुझ्या बायकोसोबत काही वेळ घालवायचा आहे. यावर रमेशला खूप राग आला. रमेश बेवडा असला तरी त्याचे बायकोवर खूप प्रेम होते. तो म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोबद्दल अशी डिमांड करायची? पण रमेशच्या मित्रांना समजलं होतं रमेशला दारूशिवाय काहीही समजत नाही. तो दारूसाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो. रमेशच्या मित्राने दारूची बाटली काढली आणि रमेशला दिली.
आणि म्हणाला, अशी दारू रोज चार ते पाच दिवस फ्रीमध्ये देईल आणि मी दिलेले दहा हजार रुपये देखील विसरून जाईल. फक्त माझ्यासाठी तेवढी गोष्ट कर. रमेश विचारात पडला, पण त्याला दारूपुढे दुसरं काहीही दिसत नव्हतं. दोघांनीही दारू पिली. रमेश नशेमध्ये धुंद झाला होता. रमेश नशेतच म्हणाला, जा तिकडे, पूजा झोपली आहे, तुला जे करायचे ते कर. रमेशचा मित्र पूजाजवळ गेला आणि तिच्यावर तो अत्याचार करू लागला. पूजाने प्रतिकार केला. ती ओरडली. ती आपल्या नवऱ्याला आवाज देऊ लागली. मात्र नवरा शांतपणे घरात दारू पीत बसला होता. ती एकटी पडली होती. तिनं हे सगळं सहन केलं. कारण ज्या नवऱ्यावर तिने विश्वास ठेवला होता त्याच नवऱ्याने तिचा आता विश्वासघात केला होता. दुसऱ्या दिवशी ज्या मित्राने तिच्याशी बळजबरी केली होती त्याच मित्राने बाकीच्या मित्रांना सगळं काही सांगितलं. रमेशच्या बायकोबरोबर संबंध बनवण्याची चर्चा मित्रांमध्ये त्याने सांगितले. त्याच्या बायकोबरोबर संबंध करायचे असेल तर रमेशला फ्रीमध्ये दारू पाजायची. आता मित्रांनाही ही गोष्ट कळाली होती. बाकीचे मित्रही आता रमेशला गुपचूप भेटू लागले होते आणि त्याला दारू पाजले आणि पूजाशी शरीर संबंध करू लागले. पूजाला हे आता यातना असह्य होऊ लागल्या होत्या. ती त्रासून गेली होती. दोन हजार एकोणीसमध्ये दोघांचं लग्न झालं होतं. आता दोन हजार पंचवीस सुरू झालं होतं. तिला नरक यातना जीवन जगावं लागत होतं. दोन तीन दिवसापासून रमेश याची तब्येत खराब झाली होती. तो झोपलेलाच घरी असायचा. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दिवशी पूजा ही रमेशला उठवायला गेली. मात्र नवरा हा झोपेतच मृतावस्थेत पडलेला होता. पूजा आणि तिची दोन मुलं मोठमोठ्याने रडू लागली. पूजा आणि मुलांचा रडण्याचा आवाज ऐकून शेजारील लोक त्या ठिकाणी जमले. लगेच पोलिसांना कळवण्यात आलं. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा केला आणि पीएमसाठी पाठवून दिला. आता रमेशचा मृत्यू होऊन तेरा दिवस झाले होते. पूजा आपल्या मुलासोबत एकटीच राहू लागली. मुलांचे पालनपोषण करण्यासाठी मोलमजुरी करू लागली. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा दिवस होता. पीएम रिपोर्ट आला. पीएम रिपोर्ट पाहून पोलिसांना धक्काच बसला. कारण पोस्टमार्टममध्ये सिद्ध झालं होतं, रमेशचा गळा दाबून खून करण्यात आला होता. पोलिसांनी पूजाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. मात्र ती काहीही सांगत नव्हती. पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच तिने सगळं कबूल केलं. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रमेश नशेमध्ये असताना पूजाने आपल्या स्कार्फने रमेशचा गळा आवळला आणि त्याची हत्या केली. पूजाने पोलिसांना सांगितले, माझ्या नवऱ्याने दारूसाठी माझ्या मित्रासोबत संबंध करायला लावले. एकच मित्र नाही तर असे अनेक मित्र येऊन माझ्याशी संबंध करू लागले. माझं जीवन नरक बनत चाललेलं होतं. मी आपल्या आईवडिलांकडे देखील जाऊ शकत नव्हती, कारण मी पळून जाऊन लग्न केलेलं होतं. माझी सहनशक्ती संपली, त्यामुळे मी माझ्या नवऱ्याची हत्या केली आहे, असे तिने पोलिसांना स्पष्टपणे सांगितले. पोलिसांनी तिला बेड्या ठोकल्या. मात्र या दारूच्या व्यसनामुळे एक कुटुंब उद्ध्वस्त झालं.
दोन लहान मुले अनाथ झाली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.